असायलाच हवी. तर एकंदरीत आज दोन विषय मांडायचे आहे आत्ता तुमच्यासमोर. एक विषय म्हणजे मला वाटतं बरेच जण तिला ओळखतही नसतील, आत्ता मी बोलल्यानंतर तिला नक्कीच सर्च करून बघाल तुम्ही. आणि हा विषय फार महत्त्वाचा आहे, कारण काय माहिती का, कुठल्याही गोष्टीला लिमिटेशन असतं, कुठल्याही गोष्टीला मर्यादा असते. तुम्ही लिमिट पार केली ना की अत्तीचं माती होत असतं. धसकटाला कचपट समजू नका. आमची मराठी आणि ग्रामीण भागातली ही म्हण आहे की धसकटाला कधीच कचपट समजायचं नाही. तुम्ही जर धसकटाला कचपट समजून लात माराल तर ते धसकट ज्या वेळेला तुमच्या पायात शिरेल ना त्यावेळेला तुमचा अख्खा पाय सडवत असतं, बरं का. धसकटाला कचपट समजू नको समजू नये म्हणजे काय तुम्हाला सांगते की जी ज्वारी असते ना, ज्वारीचा खालचं जे बुंदा असतो त्याला धसकट म्हणतात, की तो धांडा जो असतो ज्वारीचा कापून घेतात आणि त्या बुंद्याला धसकट म्हणतात. नंतर काय होतं माहिती का, त्या धसकटाला खूप लोक असं की हे काय कचपटच आहे, पण लोकांना माहित नसतं की ते धसकट आहे ना आतमध्ये किती रुजलेलं आहे, रोवलेलं आहे, त्याची पाळंमुळं जे आहे ना ते जमिनीमध्ये किती घट्ट आहेत, कळलं का. त्या धसकटाचा जो जी साईज असते ना किंवा ते एवढीच असते, परंतु कितीही वारं वादळ आलं ना तरी सुद्धा ते हलत नाही, कारण त्याची पाळंमुळं जमिनीमध्ये रोवलेली असतात त्या धसकटाने. आणि मग काय होतं माहिती का, त्याला कचपट म्हणजे कचरा समजून तुम्ही ज्या वेळेला त्याला लात मारायला जाता ना त्यावेळेला काय होतं, ते तुमच्या पायात शिरतं आणि ते धसकट ज्या वेळेला पायात शिरतं ना त्यावेळेला ते तुमचं अख्खा पाय सडवतं, असा त्याचा अर्थ आहे. म्हणून धसकटाला कचपट कधीच समजू नका. काय झालं माहिती का, ही वंदना भोसले नावाची बाई कोरोना काळात जर आठवत असेल तुम्हाला दुसऱ्या लॉकडाऊनमध्ये काय झालं माहिती का, हिला अटक झाली होती. हिला का अटक झाली होती, तर ही स्वतःला क्षत्रिय समजती. आता ही कुठल्या पद्धतीची क्षत्रिय आहे मला अजूनही याचा हिशोब लागलेला नाही. तिचं म्हणणं आहे ती क्षत्रिय मराठा आहे आणि फार कट्टर हिंदुत्ववादी आहे. मी अशी हिंदू आतापर्यंत कुठंच बघितली नाही. तर तिचं म्हणणं आहे की ती हिंदुत्ववादी आहे आणि क्षत्रिय आहे. तर ती वारंवार मुघलांना बोलत नाही, जे परकीय आहेत, ज्यांनी आपल्यावर 750 वर्ष राज्य केलं, त्या मुघलांना ती अजिबात ब्रशब्द बोलत नाही. परंतु ती बाई जे दलित बांधव आपलेच आहे, एकेकाळी मनुस्मृतीमुळे त्यांच्यावर अनंत त्यांना वेदना देण्यात आलेल्या आहे, त्यांचा छळ झालेला आहे, भयंकर छळ झालेला आहे मनुस्मृतीमुळे. यस, मी मनुस्मृतीच्या विरोधात आहे. मी कधीच मनुस्मृतीचं कधीही मी समर्थन करणार नाही. हो, मी कट्टर हिंदुत्ववादी आहे, परंतु मनुस्मृतीचं मी समर्थन करणार नाही, कारण मनुस्मृतीमुळेच आपल्या देशाचे तुकडे झालेले म्हणायला हरकत नाही. मी अजिबात त्याला मानत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर मनुस्मृतीला नाकारला असेल तर याच कारणामुळे, कारण दलित बांधवांना भयंकर वेदना त्याच्यामुळे झालेल्या आहेत.
म्हणून मी अजिबात मनुस्मृतीला, मी कट्टर हिंदुत्ववादी आहे, परंतु मनुस्मृतीला मानत नाही. हा, मी या विचाराची, परंतु ती मात्र मनुस्मृतीला मानते. बरं, मग मनुस्मृतीला मानती ना, मान बाई. तिचं म्हणणं आहे की संविधानानेच सांगितलं आपण कुणाला मानायचं आणि कुणाला नाही मानायचं, असं तिचं म्हणणं आहे. आता तुम्ही म्हणाल की तुम्ही असं कसं काय बरं एवढं ठोकपणे किंवा अगदी त्याच्यावर दावा करताय की ती असं म्हणते. तर काय झालं होतं माहिती का, काही दिवसापूर्वी माझ्यावर एक केस झाली होती, त्या केसमध्ये ती पण होती. ज्या वेळेला मराठा क्रांती मोर्चाच्या दलालांनी मराठा क्रांती मोर्चा विकला होता आणि मग ज्या दलालांनी विकला होता त्याच्यावर मी बोलले होते आणि त्याच्यानंतर त्या दलालांनी माझ्यावर केस केली होती. मग माझ्याबरोबर ज्या ज्या महिलांनी माझे व्हिडिओ शेअर केले किंवा त्याला काही बोलत होत्या त्या आणखी तिघी आणि मी एक, अशा चौघींवर त्यांनी केस केलेली होती. तर त्याच्यामध्ये ही पण बया होती, उडी घेतलेली हिनं. तर विषय असा झाला होता की नंतर त्या तिघींना पण काढून टाकण्यात आलं, कारण त्यांनी माफी मागितली, पण मी काय माफी मागितली नव्हती. म्हटलं मी अगदी संविधानिकरित्या लढायला तयार आहे, कारण माझ्यावर जे कलम मी मराठाच दलालाला शिव्या दिल्या, मी पण मराठा तो पण मराठा, आणि माझ्यावर केस केली होती दलितांनी, म्हणजे त्याचा दलित बांधव म्हणजे तो काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा नव्हता, तो पैसे घेऊन त्याने त्या व्यक्तीकडनं माझ्यावर केस केलेली होती. आणि ती केस अशी होती की बाबा मी दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं वक्तव्य केलं, जे कुठंच नव्हतं, ज्याचा कुठंच काही संबंध नव्हता. मी त्याने मराठा क्रांती मोर्चा विकला म्हणून मी त्याच्यावर बोलले होते, जे चुकीचं, अत्यंत चुकीचं वक्तव्य माझ्यावर, केस माझ्यावर केलेली होती. आणि त्या केसमध्ये ह्याही होत्या, पण यांनी माफी मागितल्यामुळे यांची नावं वगळण्यात आली आणि माझ्या एकटीवरच ती केस ठेवली. आता विषय असा झाला, तुम्हाला सांगते की त्यावेळेला ह्या बाईशी माझा संबंध, म्हणजे पहिली ज्या वेळेला हिच्यावर ॲट्रॉसिटी दाखल झाली होती कोरोना काळात त्यावेळेला म्हणजे ही वारंवार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर अपशब्द बोलती, वारंवार अपशब्द बोलती, वारंवार अपशब्द बोलती. का बरं बाई ग, त्यांनी जो अधिकार दिलाय ना त्याच अधिकाराने तू भुगतीये ना, फेसबुकवर येऊन त्याच अधिकाराने तू भुगतीये. त्यांनी जर अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलं नसतं बरं का, त्यांनी जर अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलं नसतं, महिलांना पुरुषांच्या बरोबरीचा अधिकार दिला नसताना, सडके तू आज विधवा आहे, तर मनुस्मृतीप्रमाणे जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान नसतं ना तर मनुस्मृतीप्रमाणे तुझं टक्कल करण्यात आलं असतं बरं का. तू त्यांना मानती ना, मग टक्कल कर ना, तुझ्या डोक्याला आहे ना टक्कल कर, नंतर तुझं कपाळ दाखवायचं नाही. मनुस्मृतीमध्ये हे आहे की बाबा ज्या महिलेचा नवरा मरण पावतो, जी विधवा होते, तिने टक्कल करायचं, तिने भगवे वस्त्र घालायचे, तिने कपाळ झाकून घ्यायचं नाही का, तिने गावाच्या बाहेर राहायचं, तिने कुणाला तोंड दाखवायचं नाही, हे सगळे नियम पाळ ना तू.
तू बाकीचे नियम सगळे संविधानाप्रमाणे पाळती आणि फक्त विरोध करण्यासाठी तू दलितांचा विरोध करतीये, त्याच्यासाठी तू संविधानाचा वापर करती आणि परत काय म्हणती, मी माझं ठरवेल, कुणाला मानायचं कुणाला नाही मानायचं ते मी माझं ठरवेल, हिचं असं वक्तव्य. आता त्यावेळेला ती संपर्कात आली म्हणून मी विसरून गेले मागचं की बाबा ही कदाचित सुधरेल. मी तिला इतका समजवण्याचा प्रयत्न केला ना की नको करू अगं असं, नको करूस, वाईट आहे हे, तू का हिनवती वारंवार, का हिनवती, अरे आपलेच बांधव आहेत ते, तुला अक्कल आहे का, तू काय करतीये? ती बाई अजिबात ऐकायला तयार नाही. अक्षरशः एक व्हिडिओ तर तिचा माझ्या पुढं असा आला होता ना की आमच्यामध्ये दुर्गा आहे, काली आहे, चंडिका आहे, अंबिका आहे, तुमच्यामध्ये कोण आहे असं, तुमच्यामध्ये म्हणजे कोणाला, दलितांमध्ये. तिच्या गांडीत दम नाही, तिच्या बुडात दम नाही. सॉरी, आज शब्द थोडेसे मागं पुढं होतील, तिच्या बुडात अजिबात दम नाहीये. हा, परंतु भुकायला मात्र तुम्हाला काय सांगायचं बरं. या बाईची हिस्ट्री थोडीशी सांगते, नाही पहिला हा वाक्य पूर्ण करते, असं तिचं म्हणणं आहे. त्याच्यानंतर तुमचं संविधान, आमचं रामायण आहे, महाभारत आहे, आम्ही मानू त्याला, हेच मानलंच पाहिजे, कोण मानत नाही त्याला, मानतातच, परंतु संविधानाला तू माय फुट, हे काय, हे तिचे शब्द बरं का, हा तिचा व्हिडिओ होता तिच्या फेसबुकवर. ज्या वेळेला हा व्हिडिओ माझ्या पुढं आला ना, मी माझी तळपायाची मस्तकात गेली. मी खोटं सांगत नाही तुम्हाला, मी पहिलं वकिलाकडे गेले, मी अर्ज बनवला आणि पोलीस स्टेशनला मी अर्ज दिला, तिच्या नावावर NC दाखल झाली. मी मराठा असल्यामुळे तिच्यावर मी अॅट्रॉसिटी दाखल करू शकत नव्हते, परंतु मी NC मात्र दाखल केली, कारण मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान सहन करू शकत नाही. नाही हो, माझं दैवतच आहे, जसे छत्रपती माझं दैवत आहे तसे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा माझे दैवत आहे. आणि म्हणूनच तर काही जे आहेत ना कम्युनिस्ट बरं का, जातीयवादी किडे माझा राग राग करतायत, आमच्यातले जातीयवादी किडे फार माझा राग करतायत. का तर मी संविधानाला मानते ना, संविधानाला ग्रंथ म्हणते मी. हा संविधान हा भगवद्गीतेप्रमाणेच पवित्र आहे आणि माझ्या घरामध्ये मी दोघांचीही पूजा करते, त्याच्यामुळं खूप जणांच्या बुडाला आग लागते. परंतु अरे तेच संविधान तुम्हाला न्याय देतं बरं का, त्याच्यामुळं त्याचा मान सन्मान तुम्हाला आणि तुमच्या बापाला सुद्धा करावा लागेल, हा माझा शब्द. बरं, दुसरं मी त्या बाईला समजावून सांगितलं, परंतु ती बाई अजिबात ऐकायला, मी का मानू, मी मग तिला बरं तिचा ॲड्रेस माहिती नाही. आता तिची तुम्हाला हिस्ट्री सांगते थोडीशी बरं का. ती विधवा आहे, ती CRPF जवानाची बायको आहे बरं का. तिच्या पतीला कावीळ झालेली होती, या बाईच्या दुर्लक्षपणामुळे तो बिचारा मरण पावला. त्याच्यानंतर ही बाई मुलांकडे अजिबात लक्ष देत नाही. हिच्या या मूर्खपणामुळे, हिच्या या सोशल मीडियाच्या नादात मध्ये ती अजिबात मुलांकडे लक्ष देत नाही, म्हणून तिचे मुलं, तिचा दीर पोलीस खात्यामध्ये आहे, तिचा दीर सांभाळतो. मुलगा आहे एक, 12वीला काहीतरी 13वीला मुलगी आहे, एक मुलगी आहे आणि एक मुलगा आहे. 12वीला का 13वीला मुलगी आहे आणि मुलगा पण 7वी 8वीला असेल. या बाईला याची लाज नाहीये की आपला नवरा गेलेला आहे, आपल्या लेकरांना आपल्या नवऱ्याशिवाय कुणीच नाही, आपल्याशिवाय कुणीच नाही. नवरा तर गेला, बापाचं तर छत नाहीये त्यांच्या डोक्यावर, किमान आपण तरी त्या लेकरांना पण नाही. हिला त्या लेकरांची काळजी नाही. हिला त्या सोशल मीडियावर नाही का काय 2-4 टकुरी असतात ना असे गावानं ओवाळून सोडलेले, ते तिला नाही ताई तुम्ही बरोबर बोलता, नाही ताई तुम्ही बरोबर बोलता, म्हणजे हिने त्यांना म्हणायचं उसातली पैदाईस आणि यांनी म्हणायचं बरोबर बोलता. आणि त्या 2-4 लोकांमुळं हिला फार असं नाही का की मी दलितांना बोलते, मी डॉक्टर बाबासाहेबांचा विरोध करते म्हणजे मी फार महान आहे असं तिला वाटतं त्या बाईला, वंदना भोसले नावाच्या. तर तिच्यावर कोरोना काळातही ॲट्रॉसिटी दाखल होती, ती 3 महिने जेलमध्ये होती, त्याच्यानंतर तिला जामीन मिळाला. त्याच्यानंतर सुद्धा ती सुधारली नाही, ती जामिनावर बाहेर आहे. वारंवार ती बाबासाहेबांवर अपशब्द बोलती, वारंवार ती दलितांना हिणवून बोलती आणि त्यामुळं आता तिच्यावर पुन्हा एकदा ॲट्रॉसिटी दाखल झालेली आहे आणि वंदना भोसलेला अटक झालेली आहे. आता वंदना भोसले सुटत नसती, कारण तिच्यावर आता ज्यांनी ज्यांनी म्हणजे मी जी NC दिलेली ना ती सुद्धा मी माझ्या ज्या मैत्रीण आहेत आरतीताईसाठी त्यांच्याकडे सुपूर्त करणार आहे की जेणेकरून ज्या वेळेला जामिनाला जाईन ना ही त्यावेळेला हिचा जामीन झालाच नाही पाहिजे. आता मी आज बऱ्याच जणांना फोन केला, तुम्हाला सांगते, डायरेक्ट लोकांनी सांगितलं ताई आमची चुकी झाली होती पहिल्या वेळेस तिचा जामीन मिळवून देण्यासाठी आम्ही मदत केली, आता आम्ही कानाला हात, त्या बाईला आम्ही खूप समजावून सांगितलं, परंतु माणसाला व्यक्ती ठीक आहे, एखाद्या व्यक्तीने जर तुला त्रास दिला ना, तिचं काय म्हणणं आहे, दीपक केदार जे आहेत पॅथर संस्थेचे, तर त्यांनी तिला त्रास दिला, तुझं व्यक्तिगत त्यांच्याशी काय दुश्मनी ना तू 100% काढ, तू 100% तू बाबासाहेबांना का वारंवार बोलते आणि तू अखंड समाजाला का बोलतीये, त्या तुझं काय त्यांच्याशी आहे ना बाई, त्यांनी तुझं काय घेतलं आणि तुमचं काय दोघांचं आहे ते तुम्ही गोंधळ घाला, पण वारंवार तुम्ही बाबासाहेबांबद्दल तू का, तुम्ही तुला म्हणणारच नाही भिकार चोट मी वंदना भोसले, तू का बोलतीये, का तू बाबासाहेबांचा अपमान करतीये वारंवार, कुणी अधिकार दिलाय, कुणी अधिकार दिलाय तुला शेंबडे, तुला तर ना इज्जतीत मध्ये त्यांनी ना अटक केली. मी तर म्हणते ना माझ्या ज्या भगिनी आहेत ना, आरतीताई असतील, सुवर्णाताई असतील, मी तर म्हणते यांनी टेचायची होती पहिलं तिला, ज्यांनी तिच्यावर गुन्हे दाखल केले ना त्या भगिनींना माझी विनंती होती की त्यांनी तुम्ही टेचत टेचत तिला न्यायची होती की परत बाबासाहेबांचा अपमान करण्याची कुणाची हिंमत होणार नाही, महापुरुषांचा अपमान करायची कुणाची हिंमत होणार नाही. नालायक बाई, एक नंबरची नालायक. आज जे झालं तिच्याबद्दल ते फार योग्य झालं, कारण मुलं तिच्याकडे नाही, मुलं तिचे दीर सांभाळतो, या बाईला घेणंच नाही आणि मुलं पण तिच्याकडे येत नाही. विचार करा ही कशी आई असणार आहे, हिचे मुलं जर हिच्याजवळ राहत नाही म्हटल्यावर तुम्ही विचार करा फक्त ही बाई कशी असणार आहे, ही किती खालच्या प्रवृत्तीची आणि किती नीच प्रवृत्तीची असणार आहे.
ज्या बायका असं करतायत ना त्यांच्यावर अशाच वारंवार इतका चाठाळपणा तिच्यामध्ये भरलेला होता, वारंवार तिला सांगत होते सगळे, अगं नको बोलू, का बोलतीये त्यांच्यावर, काय तुला त्यांच्यावर बोलून भेटतंय, तू कशाला बोलतीये? पण नाही, तिला लय मस्ती, ही थांबवतच नव्हती. नाही मी का, मी बोलणार, मी अरे मी क्षत्रिय म्हणायची, कशाची बोच्याची क्षत्रिय होती ही काय माहिती. तर आता ती आत गेलेली आहे आणि तशाच जाणार आहेत काही जणी ज्या दलितांना हिनवतात, ज्या संविधानाचा अपमान करतायत वारंवार ना, तशाच जाणार आहेत काही जणी, कारण त्यांना पण फार माज आहे. ते येणार आहे लवकरच तुमच्या पुढं, कळेल तुम्हाला काय येते. अगदी मी उभी राहणार आहे आता त्यांच्यासोबत, मी, आणि माझ्याकडे ज्या गोष्टी आहेत ना त्या मी देणार आहे, सुट्टी नाही. हा, एक दोन जणी ज्या आहेत ना लय चरा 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 चाललंय ना त्यांचं, 100% होणार, एवढं लक्षात ठेवा, सुट्टी नाही. संविधान काय आहे ना तुम्हाला दाखवते आता मी मजा त्याची, संविधानाची. संविधान कसं असतं ना तुम्हाला नक्की संविधानिकरित्या मी सांगणार. झाला हा वंदनाबाई भोसले यांचा विषय, ज्या स्वतःला क्षत्राणी समजतात. हो, कुठली क्षत्राणी हे मला माहित नाहीये. क्षत्राणी ती होती, कोण होती जिने जोहर केलं होतं माहिती ना? हा, राणी पद्मावती, जिने ज्या वेळेला राजाला त्या बंदिस्त केलं होतं आणि ज्या वेळेला तिला खबर आली की आता माझ्याकडे येतोय अलाउद्दीन खिलजी, त्यावेळेला स्वतः अग्निकुंडामध्ये जिने तिच्यासोबत हजारो महिलांनी उड्या घेतल्या ती क्षेत्राणी. मग तुझा नवरा ज्या वेळेला गेला ना, तू का बरं सती गेली नाही त्यांच्यासोबत? तुला मान्य आहे ना, तुला मनुस्मृती मान्य आहे ना, मग मनुस्मृतीप्रमाणे तू जायचं होतं ना, सती जायचं होतं, अन्यथा मग तू ते कपाळ दाखवायचं नव्हतं पांढरं. तू पदर घेती डोक्यावर म्हणजे तुलाच घरंदाज आहे का? तुला कोण घरंदाज म्हणते? जी बाई आई होऊ शकली नाही, जी बाई बायको होऊ शकली नाही, मला कळत नाहीये समाजाचं, अशा मूर्ख महिलांना का बरं समाज प्रोत्साहन देत असेल? अशा काही ज्या दोन चार बायका आहेत ना यांच्यामुळे समाज यांना नासलेला आहे, एवढं लक्षात ठेवा. ह्या नासक्या बायका आहेत ह्या समाज नासवणाऱ्या, बरं का. ज्या वेळ यांना समाजामध्ये स्थिरता नकोय, स्थिरता अजिबात नको यांना समाजामध्ये, यांना सतत भांडण वाद निर्माण झाली पाहिजेत असा यांचा हेतू असतो. हा, ह्या बिलकुल असा समाज स्थिर राहिला नाही पाहिजेत, अजिबात नाही, यांना स्थिरता आवडतच नाहीये. हा, तर ह्या नासक्या बायका आहेत ज्या अर्ध्या हळकुंडाने नाही का, काय बोलतात ना, पिवळ्या झालेल्या, आकलीचा आणि त्यांचा कुठं लांब लांबपर्यंत संबंधच नसतो. हा झाला वंदनाबाई भोसलेचा विषय. आता दुसरा विषय तुम्हाला सांगते मी. दुसरा विषय असा की बाबा म्हणतो, काय म्हणतो, बाबांचं म्हणणं असं आहे, जरा नंगे बाबाचं, हा फडणवीस आहे ना आता, हा फडणवीस साहेब आहे आता, मजा येणार आहे, मजा. मजा करण्यासाठी तू हा लढा उभा केला का रे बाबा? तुला मजा करायची आहे, मजा करण्यासाठी तू हा लढा उभा केलाय. किती नीच प्रवृत्तीचा माणूस रे तू.
किती नीच प्रवृत्तीचा माणूस तू सांग मला. फेक ज्यांना बाप नाहीत ना ते येत आहेत बरं का हे करण्यासाठी, म्हणजे बाप शोधण्यासाठी. तर अरे नका रे येऊ, कुठून तुमच्या आईने उद्योग केले आणि तुम्ही इथं येत आहे फेक आयडी. आता तुम्ही फेक कोण आहेत ना मला चांगलं माहिती आहे, चांगलं माहिती आहे. एकाने तर काल फार गलिच्छ शिवी माझ्या मुलीला दिलेली आहे, तर ते पाठवलं एकाने मला स्क्रीनशॉट. नेल्सन कोण आहे त्याने ती शिवी दिलेली आहे, हरकत नाही. तुझ्या आयडीची पण तू जे फेक आयडी नाही का बनवतो ना त्यावेळेला तुमचं येतं ना सगळं काही आयडीचं, तर ते आलेली आहे माझ्याजवळ. तू ज्या वेळेला शिवी दिली ना, ते शिवी दिली त्याच वेळेला चेक केलं होतं तुझी आयडी कुणीतरी आणि ते मला स्क्रीनशॉट दिलेला आहे. तर हरकत नाही, होईल सगळ्यांचा बरोबर. इतकी गलिच्छ शिवी माझ्या लेकराला दिलेली आहे ना, हरकत नाही. तुमची मानसिकता काय आहे ते कळतं, तुम्ही दुसऱ्यांना मनोरुग्ण म्हणताय. अरे मनोरुग्ण तुम्ही लोक झालेले आहात. काय झालं माहिती का, या प्रसिद्धीपोटी आणि हव्यासापोटी या प्रसिद्धीच्या तुम्ही इतके मनोरुग्ण झालेले आहात. समाजाला तुम्हाला काय द्यायचं हेच माहिती नाहीये. हा तुम्ही काहीही, मग आता काय झालेलं आहे माहिती का, संगीता वानखेडेच्या विषयावर बोललो की व्ह्यूज मिळतात, की प्रसिद्धी मिळते, मग आपलं जरी नाव नाही घेतलं ना तरी मला उद्देशून बोलायचं, पण तुम्हाला कुत्रं पण खात नाही, त्यामुळे भुकत बसा, सोडलेलं आहे तुम्हाला. तुमच्यावर मी उत्तर देऊन मला तुम्हाला मोठं करायचं नाही, हे मला तज्ज्ञ लोकांनी सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे तुमच्यावर बोलणारच नाही मी. चल हाड, राहिला विषय. तर या बाबाचं म्हणणं असं आहे, लई मजा येणार आहे बघा आता. हा का बरं? फडणवीस आहे म्हणून, फडणवीस आहे म्हणून बाबाला मजा येणार आहे आता आंदोलनामध्ये. अच्छा, मजा करण्यासाठी बाबा तू आंदोलन उभारलं का रे? मजा करण्यासाठी तू आंदोलन उभारलं? किती विचित्र प्रवृत्तीचा माणूस असेल ना हा. बरं, याचा आणखी एक हा, कोण कोण येणार आहे? जो माणूस अजिबात किंमत देत नव्हता ना पब्लिकला, हा आपलं बोलायचं काहीतरी मारिण्याचा रप्पा रप्पाडान सपा सप्पाडान दनादनन कचा कचन मचा मचन, ही भाषा असायची हा बाबाची. आता बाबाची नाही का, हा ते आपल्याला ते आता मी करणार आणि ते आता असं करायचं आणि आता आपण असं करू आणि मी सोडित न, ते डायलॉग, ते 10-15 शब्द, त्याच्या पलीकडं काहीच नाही. ते 10-15 शब्द अगदी मी म्हणते ना अखंड महाराष्ट्राचे पाठ झाले असतील, पाठ. गरिबांची लेकरं, लेकरांना मोठी करायची, करोडो लोकांना नोकऱ्या द्यायच्या, करोडो लोकांना अधिकारी करायचे, करोडो, अरे करोडो नोकऱ्या आहेत का बाबा? अरे का तू लोकांना असं गोल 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 फिरवतो रे सर्वसामान्य लोकांना. आता नाही फिरते लोक काय थोडेफार, ते पण आपले महाविकास आघाडीची विषयच नाही काय, तीच लोक आहेत तुझ्यासोबत, बाकी कुठले नाही. तर असं तुझं ते एकंदरीत चाललेलं आहे.
तर काय माहिती का, बाबा आज म्हणत होतो कोण कोण येणार आहे अंतरवालीला, अंतरावालीला कोण कोण येणार, हात वर करा, हा येणार तुम्ही, हा या, मग बघा कशी मजा आहे, मी तुम्ही फक्त या, मग मी बरं तू काय म्हणतो मी एकटा येतो, मी आहे मी आहे मी, मग तू आहे ना, तू बोलवतो कशाला यांना, तू एकटाच दे ना बाबा रे, तुझ्यात मध्ये तर एवढी हिंमत आहे, मग तू एकटा मिळवून दे ना, दे की मिळून एकटा तू, का तू या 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 कशासाठी कशासाठी तू गर्दीशिवाय काहीच करू, गर्दी करायची, पब्लिक दाखवायचं आणि असं सरकारवर नाही का दबाव तंत्र. आता नाही तसं काही होणार आहे, कळलं ना. आता तुझे सगळे फेल गेलेले आहेत आणि अखंड महाराष्ट्राला माहिती आहे. हल्ली काय चालू आहे माहिती का, थोडंसं असं कॅमेरा जवळून दाखवायचा. पहिलं कसं होतं ना, आता ते गर्दी दिसून नाही राहिली, आता ते सगळं हां, त्याच्यामुळं काय माहिती का सारवासारव चाललेली आहे. आणि त्यातल्या त्यात तुला जो नवीन विषय भेटला होता तो म्हणजे कुणाचं तरी लेकरू गेला आणि तुझ्यासाठी अगदी तुला आयतच कोलीत मिळालं होतं, त्याच्यामुळे तू ते एक 2-4 दिवस नाचलाय त्याच्यावर, किंवा आपलं 22 दिवस तुला ते चांगलं तुंतुना भेटलं होतं वाजवायला. परंतु आता काय झालं, कराड अटक झाली कराडला, त्याच्यामुळं तुमच्या लोकांना आता काय झालं माहिती का, जास्त तुम्ही किती फडफड केली तरी एक लक्षात आलेलं की आता अटक झालेली आहे, CID कडे गेलेला आहे तपास, त्यामुळे CID तपास करते, जर तो गुन्हेगार असेल तर त्याला सजा मिळेल, कोर्टाचा बाप कुणीच नाही. ओके, त्यामुळे आता तुम्ही कितीही फडफड केली तुम्ही लोकांनी तरी काही फरक पडणार नाही, त्याला सजा होणार, हेही तेवढं सत्य आहे. तर ह्या ज्या गोष्टी आहेत त्या झालेल्या आहेत आणि म्हणून आता येणाऱ्या 25 तारखेला तुम्ही बघणारच आहात काय घडणार आहे, काय होणार आहे ते, किती लोक जाणार आहेत, त्यातले किती पेड असणार आहेत, हे सगळं तुम्हाला दिसणार आहे येणाऱ्या 25 तारखेला. तर बघूया आपण आगे आगे देखो होता है क्या असं. परंतु हे मात्र आज पुन्हा एकदा निष्पन्न झाले की बाबा म्हणतो म्हणजे आरक्षण हा विषय मजा करायचा नाहीये रे, हा संवेदनशील विषय आहे, हा भावनिक विषय आहे, कारण कितीतरी लेकरांचे जीव गेलेले आहेत आणि तू एकतर EWS घालून तू मजा केलेलीच आहे, EWS घालवलं, त्याच्यानंतर तू नाही का कुणबीकरण त्या हैदराबाद गॅझेट प्रमाणे करून घ्यायला लागला, ज्यामुळे काय झालं की ज्या शेतकऱ्यांचं हैदराबाद गॅझेट प्रमाणे कुणबीकरण होत आहे त्या त्या शेतकऱ्यांना वक्फ बोर्डाच्या नोटिसा येत असे आहेत. बरं, त्याच्यावर तू शब्द बोलत नाही, मी वारंवार बोलते, बोल की का पत्रकार, एकही पत्रकार याला का बरं कधीच प्रश्न विचारत नाही की बाबा रे तू तुझ्या त्या कुणबी नोंदी ज्या मिळाल्यात, लोकांनी घेतल्यात, त्याच्यामुळं त्यांच्या जमिनी चालल्यात, मग ह्याच्यावर तू का बोलत नाही, मग त्याच्यावर तुम्ही का बरं त्याच्याकडनं उत्तर घेत नाही, नाही का पत्रकार बांधवांनी. तर हे फार मोठं गूढ आहे, हे फार मोठं रहस्य आहे, ते उलगडतच नाहीये की पत्रकार त्याला याबद्दल काहीच कसं विचारत नाहीये. त्यामुळं माझ्या मराठा बांधवांना विनंती आहे की कुणबी नोंदी नक्कीच घ्या, परंतु हैदराबाद गॅझेट प्रमाणे नाही. वसंत पाटलांनी जशा दिल्या होत्या ना तशा घ्या. वसंत पाटलांनी जसं विदर्भाचं कुणबीकरण केलेलं होतं, जसं कोकणाचं कुणबीकरण केलेलं होतं, त्याप्रमाणे तुम्ही हैदराबाद गॅझेट प्रमाणे कुणबी नोंदी घेऊ नका. लक्षात घ्या, हैदराबाद गॅझेट प्रमाणे नकोय आम्हाला, आमचं कुणबीकरण करा, परंतु हैदराबाद गॅझेट प्रमाणे नको बरं का. हा, ही मागणी नक्की ठेवा. हे शब्द फार महत्वाचे हो, कारण याने काय आहे ना, ते नेमानी नोमानी कोण आहे त्याच्यासोबत जाऊन याने हे केलेलंच आहे, कॉन्ट्रॅक्ट केलेलाच आहे, त्याच्यामुळं काही विषयच नाही, काही त्यांचं ठरलेलं असेल. आता मला कोणीतरी प्रश्न विचारला की ताई हा वारंवार बीडमध्ये का जातो, तर बीडमध्येच का जातो, त्याचं त्याने जे हायवा घेतलेले आहेत ना आंदोलनाच्या पैशामध्ये, तर ते हायवा आहे ना त्याला त्या राखीवर लावायची, ते राख आहे ना, त्या राखीपासून बरेच पैसे मिळतात म्हणे, फुकट भेटते ती राख काहीतरी. आणि ते एका त्या ह्याची किंमत काहीतरी 8,000 आहे काय बराच काहीतरी असं ते सांगत होते काल, मी बघत होते. तर याला ते तिथं लावायचे त्याचे हायवा, आणि मग त्याच्यामुळे याला ते बीडमध्ये जाणं आहे ना, याला उकरून काढणं आहे ना, राजकारण्यांचं जर तिथं काही असेल तर ते बाजूला करणं आहे, याचं तिथं ठेवणं याला. उगाच का जरांगेचा बाले किल्ला बीड जिल्हा बीड जिल्हा हे चालू आहे ना. हा, तर त्याच्यामुळे तो वारंवार तिथे जातोय आणि तेच चालू आहे त्याचं. हा, तो माणूस सर्वसामान्यांसाठी लढणारा नाहीये, तो एक नंबरचा नीच प्रवृत्तीचा माणूस आहे. आणि राजकारणी बरा त्याच्यापेक्षा, तुम्हाला सांगते, एखादा राजकारणी असेल ना तोही बरा. हा इतका विकृत प्रवृत्तीचा माणूस आहे की तो किती विकृत प्रवृत्तीचा आहे सांगण्याची गरज नाही. 2 दिवसापूर्वी ज्या वेळेला संतोष देशमुख यांच्या निषेधार्थ जो मोर्चा होता सर्वपक्षीय, त्याच्यामध्ये त्याचे भाषण तुम्ही बघितलं, त्याचं भाषण काय ते भाषण होतं, म्हणजे यांना काहीच सुखदुःख नाही. त्याच्यामुळं समाज सुज्ञ आहे, समाजाला माहिती आहे आणि म्हणून याला समाजाला आता या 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 असं चालू आहे याचं. तर येणाऱ्या 25 तारखेला आपण बघणारच आहोत मजा काय आहे ते. आता आरक्षणाचा तरी आणि खेळ खंडोबा केलाच आहे, मजा काय करणार आहे ते बघूया. तर पुन्हा एकदा विनंती करेल की दलित बांधव हे आपलेच आहेत, त्यामुळं लक्षात घ्या, शिवछत्रपतींनी ज्या वेळेला हिंदवी स्वराज्याची स्थापना केली त्यावेळेला 18 पगड जाती सोबत होत्या आणि सगळ्यात जास्त हे बांधव आपल्यासोबत होते आणि त्यामुळंच आपण प्रत्येक लढाई जिंकू शकत होतो. लक्षात घ्या, लक्षात घ्या. त्यामुळं त्यांना हिनवू नका, विनंती आहे माझी, हिनवू नका. छत्रपतींनी कधी हिनवलं नाही, त्यांना सोबत घेऊन लढलेत, त्यांना एका ताटात घेऊन खाल्लं, त्यामुळं आपल्याला हिनवायचा अधिकार नाही. आपले बांधव आहेत ते. मनुस्मृती परत आणू नका. त्या मनुस्मृतीला जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तिलांजली दिली असेल, गाडली असेल, तर तिला पुन्हा उफाळून काढू नका आणि कितीही काढली तरी फायदा होणार नाही, अशाच आत जातील, एवढं लक्षात ठेवा. तर चला, फार चांगला दिवस आहे आज आणि आजच्या दिवशी तिला अटक झाली, त्यामुळं फार बरं वाटलं. आज झाली की काल झाली माहीत नाही, परंतु अटक झाली तिला. तर आज मला ती बातमी मिळाली, त्यामुळं वंदनाताई, सॉरी वंदनाताई म्हणते तिला, बेकार चोट सॉरी, आमच्या आरतीताई साठे आणि सुवर्णाताई दोघींचंही फार फार अभिनंदन. आणि तुमच्यासोबत जी टीम होती तुमची, तुमच्या टीमचं सुद्धा खूप खूप अभिनंदन. असंच आपल्याला आणखी काही महिला आहेत, जी एक बाई आहे आणि तिच्यासोबत तिची टोळी आहे, त्यांनाही अटक करायची आहे. मी लवकरच तुमची भेट घेते आणि तुम्हाला सांगते सविस्तर, कारण ते केल्याशिवाय पर्याय नाही. भयंकर उत्मात त्या बाईने माजवलेला आहे आणि तिच्यासोबत आता ती नवीन आहे ना, कळेल तिला पण काय आहे ते. तर हरकत नाही, भेटू लवकरच आरतीताई आणि सुवर्णाताई. तर रजा घेते. सर्वात महत्त्वाचं सगळ्यांना सांगायचं की आपण हिंदू आहोत. हिंदू म्हणून आपल्याला आपल्या या दलित बांधवांना सुद्धा सोबत घ्यायचं आहे, लक्षात घ्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ईसाई धर्म नाही स्वीकारला, मुस्लिम धर्म नाही स्वीकारला. ज्या धर्माला हिंदुत्वाचा गंध आहे तो बौद्ध धर्म, जो सर्वश्रेष्ठ धर्म आहे, तो स्वीकारलेला आहे. त्यामुळं आपल्याला आपल्या बांधवांना आपली हिंदूंची संख्या कमी होऊ द्यायची नाही, लक्षात ठेवा. आपल्याला आपल्या दलित बांधवांना दूर करून आपल्या हिंदूंची संख्या कमी करायची नाही. हे जे लोक आहेत ना, हे कम्युनिस्ट आहे, जे दलित बांधवांना हिनवतात, ज्यामुळं बऱ्यापैकी दलित बांधव काय करतायत मग ख्रिश्चन धर्म स्वीकारतायत. आपल्याला आपल्या हिंदूंची संख्या कमी होऊ द्यायची नाही. ख्रिश्चन धर्म जर दलित बांधव स्वीकारत असतील त्याला कारणीभूत आपणच लोक आहोत. आपण त्यांना पूर्णपणे मान सन्मानाने स्वीकारलं पाहिजे, आपलाच भाग आहेत ते, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे हिंदू म्हणून आपल्याला एकत्र राहायचं आहे, आपल्या बांधवांना तोडायचं नाही. कुणाचीही मन दुखल असं कुणीच वागू नका, विनंती आहे माझी, कुणीच असं वागू नका, लक्षात घ्या. दलित बांधव हा हिंदू धर्माचा फार मोठा कणा आहे बरं का, लक्षात घ्या. दलित बांधवांना आपल्याला फार मोठी यंत्रणा लागलेली आहे की दलित बांधवांना हिंदूंपासून लांब करायचंय. त्यांना तुम्ही हिंदू आहेत हे मान्य करू द्यायचं नाही. त्याच्यामध्ये तुम्ही लोक आणखी मीठ आणि मसाला ओतू नका, लक्षात घ्या. आपल्याला आपल्या हिंदू बांधवांना दूर जाऊ द्यायचं नाहीये. दलित बांधवांना, ते हिंदूच आहेत, त्यांना जोडून ठेवायचं आहे आपल्यासोबत, कारण एक आहे तर सेफ आहे, लक्षात ठेवा. एक है तो सेफ है.
बटेंगे तो कटेंगे. हा, लक्षात ठेवा, बटेंगे तो कटेंगे. आपल्याला बांगलादेश करायचा नाही आपल्या देशाचा, हे लक्षात ठेवा. विनंती आहे सगळ्यांना. तर हरकत नाही, मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच. तोपर्यंत तुमची संगीताताई वानखेडे. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.